नमस्कार मित्रांनो, आज आज जरासा व्हिडिओ आपला कडक होणार आहे, कारण का आज आम्ही जाणार आहे सिमेंट टँकला. दुपारीच व्हिडिओ बनवणार होतो, म्हणजे बनवलेला, पण आम्ही इथनं गेलो, तिथं थोडासा व्हिडिओ बनवला आणि तिथं गेलो तर ते सिमेंट टँक जे होतं ना तेच बंद होतं. म्हणजे दुपारचं बंद असतं ते आम्हाला काही माहीत नव्हतं. अचानक गेलो ते डायरेक्ट बंद होतं. त्याच्यामुळं आता म्हणलं 6च्या पुढं ते परत चालू होतं वाटतं. तर जाणार आहे आम्ही तिकडे, यश आणि मी, आम्ही दोघं आणि दाजी एक आहेत, ती एक येणार आहेत, त्यांच्या गाडीवर येणार आहेत. ना आम्ही जाणार आहे आता. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला सिमेंट टँकला चल. मित्रांनो, का आम्ही आलो आता सिमेंट टँक पिशी. सिमेंट टँक पिशी आलोय तर मी आणि इथं यश आहे आणि मोने एक आला आहे. मोने आता तुम्हाला कोण आहे ते दाखवतो, आमचा पण मित्रच आहे तो. आणि आम्ही आता सिमेंट टँक पशी आलोय, पैसे बिशे द्यायचं, मग आता आतमध्ये जायचं. अजून एक आहे आमच्यासोबत मित्र अजिंक्य, त्याचं खरं नाव आहे, मोने त्याला म्हणतात, <laughs> लाडली नाही तो पण नाव मोने आहे त्याचं. तर आता ते आतमध्ये, मग आम्ही तिघं बी सोबतच पोहायला जाणार आहे. घरची आलती गाडी, घरच्यांना लागत होती म्हणून गाडी घरच्यांनी नेली. तर आता आम्ही जाणार आहे भावाच्या गाडीवर जाणार आहे. चला आतमध्ये.
हो, पाच असतात पण थांबा, इथे सही करायची.
तर मित्रांनो, आम्ही आतमध्ये एंट्री केली बघा. बघा इथं मोहन आहे, यश येईल असतो इथं. आणि इथं सिमेंट टँक आहे, त्यावर खाली आंघोळ करायचा. चला चल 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 चल. अरे चप्पल कुठं काढायची? इथंच काढू चप्पल. जाताना काढू. चल. बरं, चला त्याला मित्रांनो शावर खाली आंघोळ करायला. मोबाईल भिजायचा नाही ना रे? करतो आंघोळ. मित्रांनो, शावर खाली आंघोळ करतोय. ए यशे, काय करतोय रे यश? तुझा हात काय ना रे? बोल की. हा हा, यश मोहन आहे तिकडे. हा थांब इधर.
बस मित्रांनो,
तर ऑलरेडी आंघोळ झाली.
आता उड्या टाकायच्या बघा. अयो बस लागायला लागलं बा. अयो लय पावायची इच्छा आहे स्विमिंग टँकला.
अगं आलो.
ए का रे भाऊ, अरे ते दिवशी दिसला होता आपल्याला.
त्या दिवशी आपण ते भेटलेलं बघ.
गाडी. ए, कुठल्या ह्याच्यात होता? बारक्या ह्याच्यात का ह्याच्यात? ह्याच्यात होय. यशा टाक पहिली ह्यात उडी. यशा नाही खोल, टाक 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 यशा टाक. कमॉन यश, अरे टाक की. मोहने कुठे गेला? मी मोहन्याला हुडकतो. अय पाहू, अरे पाहू, अरे मोहने कुठे गेला? त्याला हुडकतोय मी. अय तर मित्रांनो बघा, ज्यांना पवा येत नाही त्यांना हे. आता मोहन्या कशी उडी टाकतोय बघा तुम्ही. अय मोहने टाक उडी. अय टाक उडी मोहने, टाक की. हा टाक मोहने, मी तिकडचा अंदाज घेऊन येतो तिकडचा. टाक उडी चल. आता मोहने उडी टाकणार आहे बघा. खालनच वय. काय एक नंबर. यश ऐक की, मला ह्याचा एकदा अंदाज घेऊ दे. व्हिडिओ काढ धर. कॅमेरा बसलो नको. टाकू का?
हवा
धर.
टाक टाक. लय लय थंड पाण्या हात पण नाही, लय थंड पाण्या हात पण थरथर कापायला लागलंय.
तुला पावा येत नाही ना? हा, मग नाही नाही, हा बघ ह्याचा अंदाज घेतोय राहू.
नाही म्हणती.
कट कर, कट कर. मित्रांनो, ते आता म्हणते जे बारकी आधीची पोरं आहेत ना, त्यांना बाहेर काढू द्या, मग तुम्ही पाहा. का मोहनीने तिथं आता उडी कशी टाकली तुम्ही बघितलीच असेल. यशा कशाला तिकडे गेलाय? ए, कुठं गेलता रे? अरे किती पाणी पितो बाय, कोण कोंबडा आहे का काही? कधी पोहू राव आम्ही? हा, बरं बरं, चालतं. चल जा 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 जा. अरे पुढं जा की, इथले इथं काय आहे? जा पुढं. बर ये वर आता, जाऊ दे, ये ये वर, ये ये वर, नाही तर डायरेक्ट पुढं जा. हा घे घे घे. हा घे, या चल वर आता. कॅमेरा बोर्ड.
अरे लय गार लागतंय म्हणून कॅमेरा बोट गेले. हा. ए, पुढे जा की पुढं. पुढे जा की. ए, या बाहेर पाहिले.
लय पेलय ती. हा, ते मगाशी त्या पोरांना म्हणत होतं, एक उडी मार, मार एक उडी, मी आहे, मार उडी. त्याच्यामुळे त्यांच्या दोघांची लागली.
बघू का एकदा? स्टार्ट म्हण. स्टार्ट आहे. चल चल चल. हे बघा. मला एक वरती तू काढ. अय, मला तू काढ की. 2 मिनिटं काढ ना.
तर मित्रांनो, हे आपले मित्र झाले आता इथं पवाय आल्यावर तुम्ही बघू शकता. चला, सगळ्यांनी उड्या तिघं संगत टाकायचे. एक, दोन, तीन. फ्लॅश लाव की, मागची लाईट लाव ना.
नमस्कार मित्रांनो, बघा आता चालू आहे पोहून सिमेंट टँकवरून आता चालू आहे बघा. डोळा का लाल झर झालेत. आता सिमेंट टँकवरून आलोय बघा. तर आता वाजलेत 9 वाजून 20 मिनिटं झालेत बघा. तर आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.